मनसैनिक राज ठाकरेंच्या आदेशाबाहेर जाणार नाहीत. मनसे कोणीही संपवू शकत नाही, त्याला संपवायला आकाशातून उतरावं लागेल. मनसे नेते sandeep deshpande यांनी हे वक्तव्य केल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. तर sandeep deshpande यांनी हे वक्तव्य केलेलं आहे.
हा सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशाबाहेर नाही.
फक्त कोकणातच नाही तर अनेक भागामध्ये महाराष्ट्र सैनिक ज्या पद्धतीने याच्या आधी काम करत होते, तर स्थानिक पातळीवरचं राजकारण असेल किंवा पोलिसांकडे जे काही दबाव तंत्र.
नाही, मुळात हे बघा काय असतं की जेव्हा तुम्ही काँग्रेस असेल किंवा समजा शिवसेना असेल, हे दोघं काय गळ्यात गळे घालून काम करतायत का? काही धुसफूस ही स्थानिक पातळीवर असते आणि ती सगळीकडेच असते. ती काय फक्त इथे आहे किंवा तिथे आहे अशातला भाग नाही, सगळ्यांमध्ये असते, ती चालत राहणार. पण ओव्हरऑल महाराष्ट्र सैनिकांना जो आदेश दिला त्याप्रमाणे आमचे पदाधिकारी सगळे काम करतील.
त्यांच्याविषयी नाराजी.
मनसे वगैरे कोण संपवायची कोणाची हिंमत नाही आणि कोण ती संपवू शकत नाही. आमचे पदाधिकारी सक्षम आहेत, त्यांना संपवण्याला कोणाला तरी आकाशातून उतरावं लागेल, त्यामुळे ते काही शक्य नाही. सन्मान्य राजसाहेबांकडे ज्या काही गोष्टी असतील त्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि त्याच्यावर साहेब नक्कीपणे मार्ग काढतील.